আনক লৈ Look here, look here. <coughs> point, ok ok vamos que não 嗯。<c oughs> सतले प्रकाश बाबांचे सुपूत बाब चैतन्य अबाउट म्हणजे सगळे तुमका राईट फ्रॉम द बिगिनिंग फुल जर्नी सो इंट्रोडक्शन या سره पब्लिकेशन्स असतात एक एक तुमका पेज दाखيطा मग याचवी फोटोग्राफ्स आणि ये म्हणजे टेस्टिमोनियल्स काशीत साहित्याची वळेरी लांबची लांब असा नावं जाल्यार आता केना फात जातली हो जलो जेलो हा होमगे कैदी नंबर शून्य शून्य एक हरी आमचो टेम्पररी तीन मामा एक ड्रामा दम दमा दम ही सायबा मॉर्डन झाला समाज वगुरपी वळख फुलांची पाच कोकणी नाटकुली आणि फाल्या तांची शाळेची काणी ही बाल कादंबरी उजवाडा घेऊची असा तशी हांव परवानगी ताचेच तोडेक रायटर आणि फायटर रवींद्र केळेकार साहित्य धारा समीक्षा एक इतिहास अशी आणि रायजी संशोधनाची साबार पुस्तकां त्यांच्या नावात असतात आपल्या हनुमंत या प्रमाण कोंकणी साहित्याक संजीवनी प्राप्त करून दिवपी अस्त साहित्यीक अशें तांकां म्हणल्यार मातू अतिताय जावची ना आता मेरनच्या त्यांच्या या गिरेस्त साहित्यिक वरात लागून तांकां सर्गेस्त रॉक बरयतो उत्कृष्ट ग्रंथ साहित्य पुरस्कार युथ आयकॉन पुरस्कार उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार नाट्य लेखन पुरस्कार वळेरी खूप व्हडली असा अभिमानाची गजाल म्हळ्यार दोन हजार अकरांक जपान जॉल्ट या आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी जाऊन ताने आपले पत्र सादर केल्लें आसा गोय विद्यापीठातल्या त्यांच्या पी एच डी सॉ त्यांच्या पी एच डी जोडल्या सध्या ते ह्याच विद्यापीठां कोकणी अध्ययन शाखेचे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत असतात तांची ही विद्यार्थी पिढी अशी एक वेगळी प्रतिमा असा देवी सरस्वतीचा कृपा आशीर्वाद तांत मेळत राहू ही आमची सदिच्छा तुमकां मुखार उभा दिश आवडेा दव बरं जय कोंकणी जैन गोव झाला कला आणि साहित्याच्या मळा तुम्ही केल्या वर गोय तुमका कला गौरव पुरस्कार देऊन वाढला भगभक्ते तेमुख या कोकणी अणकारीत पुस्तका कोकणी भाषा मंडळा रामनाथ मणेरकर या अणकार पुरस्कार देऊन तुमका सन्मानित केला भौमानता बाद तुमच्या सारखी सभागरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात हीच ऊर्जा आमच्या सारख्या कार्यकर्त्यात मुखार वचपाक बळगे देता सृजन विश्व प्रकाशन आणि बार्तीस कोकणी अस्मिता केंद्र प्रकाश बाबाच्या या कार्यावळीत तुमका ताळ्यांनी मना सावन येवकार दिता देव बरं करू तांकां साहित्य अकादमी पुरस्कार मेळोवन दिलो तांच्या उपरांत ताज्या उपरात प्रकाश बाबान फाटी वळून पळलेच ना आमका काळ रेल्वेच मन हास्याचो पावस पाण्याचो कविता आयकयल्यो धर्धरेचे सर्ग घडयलो काळाच्या व्हांवत्या नये तांणी राजकीय सामाजीक धार्मिक आणि सांस्कृतिक मळावेल्या प्रदूषणचे चित्र रंगयले आणि दोन हजार आठच्या अदमासाक ते कवितेची स्वर साधना करपाक लागले तांचो प्रवास एका वेगळ्याच दिकेन सुरू जालो स्वतः भीतर ब्रह्मांडाचे बीज रुजयत प्रकाश ब्रह्मांड योगी चिरंतनाचे झाले हे कोणाक कळेच ना आणि त्यांचे फुडले पाऊल म्हणल्यार पुनरार्थ संवेदना समजून घ्या नव्या भुरग्यां आवय म्हाका गोंयची माती चिटयेन थोडी धाडगे फातोडेचेर सपनान येता शेता आनी माड घे फातोडेचेर सपनान येता शेता आनी माड घे दोन कविता थंयसर बशिल्लो आसा तो खरी दो, दोन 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 ताळ ताराच नी आवय झाल्या गांधी नावाचा कविता संग्रह जे घे पण त्यांना आमच्या सारखि जे कवी आशिया पडले आणि प्रत्येक कवी संमेलनात कोण येतात रमेश गाडी प्रत्येक कविता कोणाक आणि असे दिसून आले की निम्मा थोडासा दुस्वास जाता पण कविता ऐकल वाचलो त्यांना लक्षात येले की प्रतिभा संपन्न कवी असा या मातीकडे संबंधित कविता असा लक्षात दोला तुम्ही तुमच्या अणभवाकडे जर प्रामाणिक रावशात तुमच्या जिणेकडे प्रमाणिक रावशात निश्चित ताई कविता नावाची जी देवता असा ती प्रसन्न जाते मनोरय सरदेसाई सुंदर पद्धतीने कवितेचे वर्णन केले असं किती म्हणतात कविता म्हणजर काळजातल्या गर्भ कुडीतली देवता कविता म्हणजे काळजातल्या गर्भ कुडीतली देवता काळीज दिल्या पावता म्हणजे <coughs> काळजात रावपी कविता नावाची देवता तुमका त्यांनाच पावतली ज्यांना तुम्ही तुमचे काळी गिता ओकतल्यात हे कोर्ट <coughs> होप नाव एक विद्वान असा इंग्लिश तो पया पोएट्री इज नथिंग बट इज नथिंग बट expressing pleasure or or, or, kavita poetry is nothing but expressing a pleasure by just no it is not like that poetry is nothing but a pleasure मध्ये लक्षण हे नसर की पण त्या कवितेन तो की ते सांगता कविता मय एक आनंद असा जो आनंद सोबी सुंदर लौचीक अशा शब्दांनी आमका अभिव्यक्त जातो दृष्टी पडता कारलाईलाची एक सुंदर व्याख्या तो आपला पोयट्री इज नथिंग बट अ म्युझिकल थॉट म्हणजे कविता एक कवितामुळे विचार असा म्हणजे विचार भावना कल्पना सुद्धा गजाली कळत नकटास कवितेतल्या अभिव्यक्त जाता आणि म्हणून सांगता की ज्या लोकांनी आपले जीण जी असा जी त्या कवितेक दिल्ली असा त्या जातुतल्या त्यांची कविता जी असे जन्म घालली असा त्या कवितेचा अभ्यास मुद्दाम दलित कवितेचा अभ्यास करता मागे वा वा आ, की मराठी नसू वा हिंदीत असू वाग्रो बी अभ्यास करता जे इंग्लिशीतल्या असा कारण असे किती असं त्यांच्या कवितेत जाका लागून त्यो कविता जो आज विश्व जगाचे जो असा तो दया झा दयाचे नाव तुम्ही ऐकलं हो कवी असो आकांतचं कवी असा पोंड मारा नावाचा कविता जे वाचात बुद्धमिकी सारखिल्या महाकवीक सुद्धा आरोप्याच्या पिंजऱ्यात धरून म्हणता कारण ता दिसतं का की वाल्मिकीन जे रामायण बरेल त्या रामायणात रामाचे उदातीपण केला ताजी महिमा घाई रामाच्या एक दोन गजाली चुकल्या ताजे कायच भाष्य करू ना नका एकेरी नावाचा उल्लेख करता म्हणता हे महाकवी हे कवे हे महाकवे तुला महाकवी तरी कसं म्हणायचं हे महाकवे तुला महाकवी तरी कसं म्हणायचं हा अन्याय अत्याचार वेशीवर टांगणारा एक जरी श्लोक तू रचला असताच तर तुझं नाव काळजावर कोरून ठेवलं असतं They say time heals, right? but they what they don't tell you is, time also reminds, yes. and you heal, heal out of wounds, but there are some memories that you absolutely treasure. So when time reminds you of this treasure, all that you want to really do is cherish those memories. The example that I will not really take a lot of time, an illustration, as a son, वेन यू मिस युअर फादर वॉट यू रिअली मिस कियां की वेन टाईम इट रिमांड युअर वॉट इज वॉट डज इट रिमांड युअर फार जस्ट इन लिटल विट सो ॲट द इमोशन्स गोकर्स एक एक्झाम्पल घेऊया भरगेपणात सगळ्यांना एक बापू जो असता सध्याच खांद्यावर बसवतात किंवा हातीन धरता आणि वयर वाऱ्यात उडवतात आणि सकल धरता पडतात बट धरतात सो इट इज लाईक दॅट म्हणजे जेव्हा तुम्ही एक भूग्याक विचारता बाबा तुका किती आवडले जर इट इज नॉट ओनली द थ्रील की आपण आपल्या डॅडी वय वाऱ्यान थ्रील इट इज नॉट जस्ट दॅट बट इट इज दॅट अशुरन्स की आपला बापू दिवचो ना जेव्हा जेव्हा हा सकल ते खबर असं माझा बापू सदच घट धरप लुजींग युअर फादर कमिंग टू टर्म्स द लॉस ऑफ युअर फादर इज लुझिंग दॅट कॉन्फिडन्स दॅट वॉइड सो इट इज सम थिंगप दॅट अ लॉट ऑफ पीपल रियलाइज बिफोर इट इज टू डेट आणि आता म्हटले तसे सी ज फंक्शन आर नॉट रियली टू मेक अ स्टेटमेंट इट इज नॉट दॅट वी आर इट इज नॉट रियली एक्सप्लोर जर मन युअर एनिथिंगट सी दीज फंक्शन इन अ वेव सेट दीस आणि माझं काका सुद्धा हा पहिली सांगितले वन ऑफ द बिगस्ट रिग्रेट्स इन मय लाईफ सो ट इज so like, there's a lot of struggle behind the poetry behind the flamboyance of his poetic life there's a lot of struggle and one of the biggest regrets of my life was that possibly i could not do enough for him in his lifetime so all this that we are trying to do it is only inner will

खेली यशाची शिखरे पादाक्रांत स्वबळावर लिलया खडतर जीवनाच्या प्रवासात साहित्याच्या मायेचे प्रतीक साक्षात भगवंताच्या कृपा आशीर्वादाने कोकणी साहित्य नेले चिरंतर प्रकाशात साहित्य हे जी मज मज जीवन साहित्यच कसे वसे सद्रि हृदयात पेटवून मशाल साहित्याची धरली नेहमीच उभ्या आयुष्यात केली उपासना साधना विद्येची घेतला वसा कोकणी साहित्याचा निरंतर प्रयत्नांची केली पराकाष्ठा फडकविला ध्वज आनंदाचा कोऱ्या कागदावरी करून लिखाणाचा परिसस्पर्श कब्जा केला लोकमनाचा प्रसार झाला एका योगीचा ब्रह्मांडाच्या चिरंतनाचा सार्थकी लागिले जीवन आपुले केले नाव अजरामर जगात नेहमीच कुटुंबाच्या सानिध्यात जगाच्या अजात शत्रू प्रतिभाशाली प्रगल्भतेचा मूर्तिमंत संत असामान्य कर्तृत्वाचा धनी होता अलौकिक संपदेचा प्रतिभावंत जगण्याची शैली होती ज्यांची साधी राहणे उच्च विचार स्वामी अरविंद स्वामी अरविंदचा होता पगडा आचरले राहिला साहित्याच्या नवी नमन तुला हे भास्करा होतास तू आहेस तू आणि राहशील अजरामर संसारा रक्ताच्या नात्यांना सोदोदी प्रेमाने सिंचले मायेने प्रेमाने कुटुंबाचे बगीचे फुलविले आता कुठे उमगत आहे ते एक क्षणिक स्वप्न होते अनंताच्या प्रवासात काळाच्या ओघात जे विरले होते एक वास्तव्य रूपी ते धबधब पर्वाचा अस्त झाला होता कुटुंबाच्या अस्तित्वाचा वटवृक्ष कोसळला होता साहित्याची धुरा वाहणारी पालखी भंगली होती संसाराचा डोलारा डगमगून गेला होता परंतु प्रेरणादायी विचारांनी प्रेम आठवणींनी आपल्या अस्तित्वाचा आभास आमच्या हा आता उलवना त्या भया खांक म्हणून एकदा खाक सुरुवात झाली वचून बसचे पडले म्हणून हा उना तो ला बरवून घेतले दोन दोन राती दो दो पहिली बरे तरी पण धाडस झाले ना ते इलेशे उलता दोनच वळी दोन्ही चार वळी चार वोळी <laughs> पहिली खूप तो ओळखतात जे सेंट्रल गरमेंटातून काम करी, त्यांना ते एक एक्झिबिशन आशिले त्या दिसा प्रकाशात ते पहिलं तर भरगो बरं पिठ असो तांबड्याच वटाचा असं कुशीक राहिलं म्हणत ओळख करून दिली हसला बरोबरात तो खं दिसलो जर असो मुरकोच कसं हांता इनसंटशे लोक त्याच्या तोंड आणि ताजे खातीर प्रेम दिसपाक झालं ताजे विषयी आमकां आणि ताजे मागीर खूप फाटी तो मेळ्ळा पण ताज्या मागीर जन्ना जे आम्ही कोकणीच्या हातून मेळाली ते आरोग्य केन्नाच प्रकाश दोन कवी म्हणून ताका तो मातसो सांगतो लोजून बिजून किटी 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 करून सांग जाताले ता आणि ते पळव कवी म्हणून उरताले तो मोटो खुश जातालो मागी गोवाची मातशी मशीस्त कमी जावपाक लागली तशी तो आयलो काय ना कवी आयलो रे तो म्हणलं म्हूण ना तो दोन ना दोनदा भुडगोट दिसतालो रे कवी बरो जाते कि ही, ही। मागीर ताकय वळख करतात कवी कवी आयलो कवी ई किं असं म्हणून तो असो म्हज्या तूं इतलो काही लागीं जालो मागीर सो संजीवी आली संजीवी एक म्हज्या घराचो एक भाग कसं जाऊन आता आमच्याच भुरग्यांक कशे आमचे बरोबर अशें असा आणि ती आमच्या काळात उरतली या खात सांगचे पडले आता प्रकाश बाबा कितलो प्रेमचे ना कि ते आणि सगळे जे आयज आयज कविता कविता सर्तीत वाटा भेटा सगळ्यांक परबी कित्याक म्हाका खूप आनंद झाला आयज एक वेगळ्या तरेची सर्त झाली जे जे आम्ही एक्सपेक्ट केले जे आम्ही चिताल की असे जाऊचे कविता सर्व तसे तसे घडून आले दोघांक खूप आनंद झाला आता कविता सादरीकरण हा एक वेगळं हे असा एक वेगळं कसं सांग की कविता सादरीकरणात जे कविता साधने करतात आम्ही वेचून काढतात त्यांना कविता दोन तर असतात की कविता वाचीक कविता ती वाचतकच बरी दिसता वाचतू कळटा पण सादरीकरणात वेगळी कविता सोदून काढची पडटा कित्याक सादरीकरण हे वेगळे कितें आसता जो विषय तुम्ही सोदून काढला तो मेरेन प्रेक्षकांमेन तरेन पावतलो हा उतरांचे बळगे आसता आणि ती कशे कशा मांडपाची कडेन ते उतरां उतार आतां शब्द फेक कशी ताचे खूप खूप हे आसता की आम्ही केन्ना म्हणटा की आम्ही आता पहिली पसून एक परंपरागत कवितेचे हे असा की सादर करण्याची तर अशी आणि अशी होता पण आता एक नवी एक तर आयला की तातूंत शब्दांच्या शब्दांचेर भर दिवन <laughs> ज्या तरेन शब्दाचो भाव असा त्या भावा प्रमाणे ती प्रकट करची मुखार तो भाव तुमच्या उतरांतल्यान आणि तुमच्या फेशल एक्सप्रेशन एक्सप्रेशन असा ताजे वयल्यान ती पावची खावची हाचेर भर जाय कित्याक आम्ही एक ठोस ठोकळ चेहरो दवरून फक्त कवितेंतल्यानूच गेली जाल्यार आता तुम्ही दिसना कित्याक कविता म्हणटा ती सादर करताना उतरांचेर भर असू जाय तातूंत तातूंतली भावना लोकां मेरेन पावोवपा खातीर तुमचें फेशियल एक्सप्रेशन खूब गरजेचें आसता दुसरे गजाल कविता म्हणटना आमी पळयता थोडी की अशें एकाच एकेच कडेन पळोवन अशें म्हणिल्लें आमची कविता ही सगळ्यां खातीर आसता तुमी जेन्ना ती सादर करता तेन्ना फुड्यान फुड्यान बशिल्लो मुखार बशिल्लो प्रेक्षक हो तुमचे वांगड सामको गरजेचो तेन्ना प्रत्येक हाजे कडेन प्रेक्षका कडेन पळोवन ती सादर करपाची कला तुमी सादून घेवंक जाय दुसरी गजा पाठांतर चशा जणांनी पाठांतर बरे केले कवितेचे विषय वेगळे म्हणजे नवे सगळे आणि बरे आशिले कवितेचे विषय आणि ज्या तरेन म्हणजे कविता सादर करतना एक खूप जण असं तांकां तांत्रा खरं तरी कमी मार्क्स पडले वायट पसून घे न्ही कित्याक कवितेचो एक बाज बदला तुम्ही सादरीकरण पण साखर खाजेच्या कविता बी पहिला आम्ही एक वेगळं वेगळे तर कविता सादर करण्याचा प्रयत्न करतात जी पारंपारीक पद्धत असतात त्या पद्धतीन एक वेगळे जाता तर आता एक म्हणजे जर वता आम्ही आता बसले सगळ्यांना खबर असत कविताचे बरोबर असा पण आम्ही जे बीन वता वत्रा एक ठोळकपण म्हणजे ठळकपणा जे एक पारंपारीक पद्धतीने कविता सादर करतात ती लोकांना कर लो कळना लोक पैस होतात एकूच एक उदाहरण सांगतोच खबर असे आम्ही एका गावात गेले हळद कुकुम आशिल् आणि आमची देविणी कार्यावळ असले लोकांना आपल्या कुर्च मांडला कोण मांडलं एक जिथं मोजदा सगळी बैलां पैस राऊन करे कविता आम्ही म्हणतात सुरवात करूया सुरवात केली आणि कविता ऐकत खचा खच समक भरला बैलांनी आणि बैलांनी आम्हाला म्हणले कविता जी असता आमच्याच मुळे सगळ्या मांडला तुम्ही म्हणजे ते मांडपाची प्रभावी साध्य म्हणतात साधारण म्हणतात कविता ते मांडपाक कळपाक जाय हा परत एकदा ऐज्य ज्याने वाटो घेतला जर काही नमा मिळला आणि नमा मिळून नाही ती बी सगळीच जैतिवंतच कित्याक ताणे एक सादर करपाचे एक एक हे असतं की माझे मुखार येऊन सादर करप हे बी एक मनशाचे जैतूच त्यांना सगळ्यांक हांव परबी भेटयता देव दुसरे बाय अप्सरा बांडोळकर अप्सरा बांदोळकर अमागता बाब बोमनेश चैत सिद्धांत शैलेंद्र आलोर्कर आता